नमस्कार मित्रांनो, तसं तर ॲक्च्युली या सध्याच्या लोकसभेची निवडणूक आणि त्याच्यामध्ये आमच्या वृत्तपत्राचं थोडंसं काम या सगळ्या दौदळी दौदळीमध्ये डिसेबलचे व्हिडिओ बनवणं होत नाही आहे, त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. तर आजचा जो व्हिडिओ घेऊन येत आहे, मला एक दीड महिन्यापूर्वी हे गुले नावाचे आमचे मित्र भेटले होते. योगायोगाने दोन्ही डिसेबल असल्यामुळे आमची ओळख झाली आणि ओळखीनंतर थोडीशी मैत्री झाली आणि त्याच्यानंतर सहज त्यांना चौकशी केली की आपण काय करता नेमकं कसं, तर ते स्पर्धा परीक्षेसाठी दिव्यांग बांधवांना मोफत मदत करतात. म्हणजे ज्या दिव्यांग बांधवांना कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी भाग घ्यायचा आहे अशा दिव्यांग बांधवांना शिकवणं होऊ द्या किंवा त्यांना लागणारे लिटरेचर होऊ द्या, या सगळ्या गोष्टी मोफत देतात. आणि त्याच्याचबरोबर त्यांनी हे पण सांगितलं की महाराष्ट्रातील कोणीही दिव्यांग बांधवांनी जरी मला संपर्क केला तरी मी त्यांना मदत करेल. मित्रांनो, ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. तर मी त्यांच्याशी थोडंसं हितगुज केलं, वार्तालाप केला आणि तो आपल्यासमोर आणतोय.
नमस्कार, मी ज्योतिराम शाहू घुले, मुक्काम डोणगाव, तालुका केज, जिल्हा बीड. मी गेली दहा वर्ष स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये काम करतोय. माझ्या हाताखालून हजारो विद्यार्थी या ठिकाणी घडले गेलेले आहेत आणि या स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये मी दिव्यांग बांधवांना आपल्या पूर्णपणे मोफत कोचिंग करतोय. आतापर्यंत जवळपास भरपूर दिव्यांग बांधव माझ्याकडून मोफत प्रशिक्षण घेऊन गेलेले आहेत. आता हे करण्यामागचा उद्देश काय? बरेच लोक स्वार्थासाठी उद्देश काही गोष्टी करतात, परंतु हे करण्यामागचा उद्देश एकच आहे की मी स्वतः दिव्यांग आहे आणि दिव्यांग असून आपल्याला काय अडचणी आहेत, अनंत अडचणी आहेत, कारण की आपल्याला पैसा नसतो, आपल्याकडे बऱ्याच काही गोष्टी नसतात. हे मला जाणीव झाली म्हणून मी आतापर्यंत हजारो दिव्यांग बांधवांना मी या ठिकाणी मोफत क्लासेसच्या मार्फत शिकवत आहे. जे काही गरजू दिव्यांग बांधव आहेत त्यांनी नक्कीच माझ्याशी संपर्क साधा, त्यांना कोणत्याही प्रकारची फीस माझ्याकडे लागणार नाही.
या स्पर्धा परीक्षेसाठीची फीसचं स्ट्रक्चर किती असतं, म्हणजे अंदाजे किती फीस असते आणि तुम्ही किती माफ करता?
आता आपण जवळपास जर बघितलं तर विविध क्लासेसच्या विविध फीस आहेत. पंधरा हजार कुठे आहे, वीस हजार कुठे आहे, चाळीस हजार कुठे आहे. तर अशा पद्धतीमध्ये आपण एकही रुपया दिव्यांग बांधवाकडून स्पर्धा परीक्षेत्रामधला घेत नाहीये, पूर्णतः मोफत घेतो त्यांना.
स्पर्धा परीक्षेला लागणारे पुस्तकं, वेगवेगळे रेफरन्स बुक्स वगैरे या सगळ्या गोष्टी पण आपल्याकडे अवेलेबल आहेत का?
येस, मी काय करतो की आपले काही जे पाठीमागले गुणवंत विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्याकडून मी काही फंड घेतो आणि तो फंड आपण काय करतो की जे दिव्यांग बांधव आहेत, जे गरजूवंत आहेत त्यांना आपण ते मोफत पुस्तकं सुद्धा या ठिकाणी वाटतो.
अच्छा, आतापर्यंत आपण हे जी सगळी मेहनत करताय, आतापर्यंत किती लोकांना यश मिळालंय स्पर्धा परीक्षेत? आपल्याकडं सगळं दिव्यांग, मला खास करून दिव्यांगजनासाठीच बोलायचंय की याच्या अगोदरच्या वर्षीचे, त्याच्या अगोदरच्या वर्षीचे असे काही दिव्यांग आहेत का ज्यांना आपल्याकडं सगळं हे मार्गदर्शन घेऊन त्यांना यश मिळालंय स्पर्धा?
येस सर, कारण की काही बरेच दिव्यांग बांधव आहेत की त्यांना बऱ्याच मेडिकलच्या पण काही अडचणी येत होत्या आणि माझ्या अंतर्गत बरेच विद्यार्थी या ठिकाणी आता आपण बघत असाल की बाकीच्या विविध स्पर्धा परीक्षा आहेत, कुठं तलाठी आहे, कुठं ग्रामसेवक आहे, अशा विविध पदा पदावरती आतापर्यंत दहा विद्यार्थी माझे या ठिकाणी सिलेक्ट झालेले आहेत.
तर आपण पाहिलं यांची ही जी गोष्ट आहे ना, ही फार महत्त्वाची गोष्ट आहे आणि या गोष्टीचा फायदा सर्व दिव्यांग बांधवांनी घ्यावा. एक दुसरी गोष्ट आहे, की असे असंख्य लोक आहेत जे की दिव्यांग हितासाठी काम करतात पण ते समोर येत नाही आहेत. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणाला सर्वांना विनंती करतोय, जे दिव्यांग हिताचे कामं करतात मोबदला न घेता मोफतमध्ये, अशा जे कोणी असतील, मग ते दिव्यांग असो किंवा सदृढ असो, त्यांनी त्यांच्या कार्याबद्दल जर मला थोडंसं सांगितलं तर त्या गोष्टी पण समाज मा समाजासमोर आणता येतील आमच्या या यूट्यूबच्या माध्यमातून, आणि जेणेकरून की आपलं कार्य बघून दुसरे जण पण ह्याच्यात ॲक्टिव्ह होतील, दुसऱ्यांना पण ह्याच्यापासून मोटिवेशन मिळेल. कसं असतं माहिती आहे का, मी तुमच्यासाठी करणं, तुम्ही कोणासाठी तरी करणं. जसं मी माझ्या परीने छोटीशी मदत मी दिव्यांगजनांना करतो, असे खूप लोक आहेत जे आपल्या आपल्या परीने दिव्यांगजनांना मदत करतात, पण ती मदत शो होत नाही. आणि बऱ्याच जणांना हे शो केलेलं किंवा दाखवलेलं आवडत जरी नसलं तरी तुम्ही केलेलं कार्य हे लोकांसमोर आलं तर तुमचं कार्य पाहून दोन चार जणं मात्र या गोष्टीसाठी परत ॲक्टिव्ह होतील, त्यांनाही असं कार्य करण्याची स्फूर्ती मिळेल. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणाला एक विनंती करतोय की आपल्याकडं जर असं कोणतं दिव्यांग हिताचं चांगलं कार्य असेल तर ते मात्र जरूर मला त्याबद्दल माझ्या नंबरवर किंवा व्हिडिओमध्ये कॉमेंट करा. कॉमेंट केल्यानंतर मी आपण मी आणि आपण इंटरॅक्ट करू आणि त्याच्यानंतर त्या गोष्टीचे पण व्हिडिओज आपण तयार करू. तर आजचा हा व्हिडिओ फक्त एका दिव्यांग हितासाठी झटणाऱ्या, दिव्यांग हिताचं हिताचा विचार करून दिव्यांगजनाला निस्वार्थी मदत करणाऱ्या आमच्या एका दिव्यांग बांधवाचा. धन्यवाद मित्रांनो.